राज्याच्या विकासात रस्ते मोलाची भूमिका बजावतात. त्यामुळे सन 2022 मध्ये भाजप महायुती सरकार सत्तेवर येताच सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केले आहे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. राष्ट्रीय महामार्ग 211 ते रानमळा अवधान रस्ता. धुळे शहरातून जाणाऱ्या वळण रस्त्याला जोडणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्याचे चौपदरीकरण करण्यात आले असून दुभाजक बसवण्यात आले आहेत.
हा रस्ता अगोदर रुंदीला कमी असून अगोदर ॲक्सिडेंट व्हायचं. आता हे साईडपट्टी वाढवली आहे जे.के. ठाकरेपासून तर पेट्रोल पंपपर्यंत. तर आता सुविधा लोकांना एकदम मिळालेली आहे. त्याच्याबद्दल साईड गटर झालेली, हे झालेली, आता एकदम सुटसुळीत झालेली आहे रस्ता. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे.
रस्ता चौपदरी झाल्यामुळे वाहतूक सुरळीत झाली आहे, तर दुभाजकांमुळे अपघाताचा धोका टळला आहे. त्यामुळे नागरिकांचा रोजचा प्रवास सोपा झाला आहे. धुळे शहरातील शिक्षण महर्षी दादासाहेब रावल शासकीय तंत्रनिकेतन संस्थेच्या आवारात लायब्ररीची इमारत आणि भिंतीचे बांधकाम करणे. या संस्थेत लायब्ररीची नवीन अद्ययावत इमारत बांधण्यात येत आहे. या इमारतीमुळे विद्यार्थ्यांना सुसज्ज अशी लायब्ररी मिळणार असून अभ्यासासाठी तिचा उपयोग होणार आहे.
या संस्थेत साधारणतः दरवर्षी 1000 मुलं शिक्षण घेतात. तर मुलांना लायब्ररीचं विशेष व्यवस्था नव्हती, तर ही इमारत झाल्यामुळे जे आपले मेरिटचे विद्यार्थी असतात तर त्यांना या बिल्डिंगचा भरपूर फायदा होईल.
प्रादेशिक परिवहन कार्यालयासाठी इमारतीचे बांधकाम. परिवहन कार्यालयासाठी इमारतीचे बांधकाम करण्यात येत आहे. या प्रशस्त इमारतीमुळे कार्यालयाचे कामकाज सुलभ होणार असून नागरिकांना तत्काळ सेवा देणे शक्य होणार आहे.
पहिली जी जुनी बिल्डिंग होती, इथून कमीत कमी 10 किलोमीटर होती आणि फार छोटी पण होती ती. आणि तिथं जी टेस्ट व्हायची ड्रायव्हिंगची, तो एरिया पण फार छोटा आणि ट्रॅफिक. आणि इकडं आल्यामुळे कसं आहे, इथला एरिया पण फार मोठा आहे, त्याच्यामुळे आम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल आणि त्या कर्मचाऱ्यांना बी चांगले टेस्ट भेटणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली ही कामे होत आहेत. जनतेच्या कल्याणासाठी, राज्याच्या विकासासाठी सदैव तत्पर भाजप महायुती सरकार.